So hi guys, तर चला परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आता मामांच्या इथे आहे आणि अजून घरी गेलो नाही. तर मामांचा गणपती असा दीड दिवसाचा, तर आज मामांच्या गणपतीचा विसर्जन आहे, दीड दिवसाचा गणपती. तर चला आपण पण जाऊ आज विसर्जन करू आणि ब्लॉग असा चा- चांगलाच ब्लॉग बनवू. तर चला जाऊया आता, पहिले आरती करताना वाटतं, तर चला आपण पण जाऊया आरतीला. चला घ्या आरती घ्या.
केस मुकळत असते.
ध्यान ध्यान येतं ना ध्यान ठेव, ध्यान येतं.
हा पूजन कर.
पूजन करा आधी, पूजन करा आधी, फुल बिल ठेव देवाचे.
फुल ठेव.
कर चल मामा पूजन करून घे.
दुर्वा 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 गेले बहुतेक दुर्वा
अय गपरा,
हाय
तो घे.
दुर्वा ठेव. अक्षदा अक्षदा.
आता आरती नुसती करतो मा कारीत नाही देव म्हणजे पूजन कर.
लाईन लावा, लाईन लावा,
घेतल्या.
लाईन
गणपतीला रांगाला.
लाईन लावा. मामी तू पण ये लाईनी ना आता.
काय रे ते? अरे काय आहे?
काय
आरती नाही झाली, घेतली नाही.
आरती कुठं?
काय पण जा बघा आपली पुस्तक आहे बाय.
आम्ही चांगली तयारी करून आम्ही घाईवर आलो.
म्हणजे गाय
काय
चांगली तयारी करून आलो असतो, घाईवर आलो यायची मला.
गाय बघ चालू.
मामानी कपर बघ, मामा बघ कसला भारी तयारी करून आले.
आता फुल भरायचं आहे.
तुला तुला पाहिजे.
त्या साईड नाही, उजवी साईडला ठेवतात ना तो. झाला का काही? हुई काही नाही, नवीन आदलं नाही आज ते असं बरं आहे. टाकली मग आता त्याला हे करतो तो बारक आहे आता.
बापा कसं करतो काय करतो तिथं का जागे केसांचा एक ती
लगेच लढत
हे काही नाही.
काय
ये ये.
मग राहू दे, ठेवू दे, ठेवू दे. ठेव का आरती नीची फिरवत.
तिकडे बसणं.
पुस्तक बघायला.
हा?
हा मामाने आता पेटवला.
काय
घ्या चला सुरू करा. हरता वार्ता विघ्नाची. ए उभी राहा, उभी राहा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आवाज ये, आवाज ये.
तर गाईज मामाने किती नारळ फोडल्यान?
पाच नारळ फोडलं.
पाच.
पोऱ्याचे नवस होता ना.
नवस होता पोऱ्याचा गणपतीचा, पाच नारळ फोडतो मामा. हा मामा असाच पोर.
नाही एवढं नको करू.
काय आता आरती झाली आता.
ए सगळे दहा रुपये करा.
खाला दादा
अरे गणपतीला जायला पाहिजे ना गावाला गणपतीच्या.
गणपती देतो आपल्याला,
मग गणपतीला द्यायला पाहिजे आपण पण, नंतर गणपती आपल्याला देणार.
दादा रुपये लागतात.
मग इथे या
आपण पहिला गणपतीला द्यायचा, नंतर गणपती आपल्याला देणार.
पाटकर पाटकर.
आता गणपती गावाला चालले.
चला चला साईडला
लाईट लावा, लाईट लावा. बरोबर
बघू शकता मी गणपती निघले. आलोच, घ्या लवकर. ती बघ गणपती चाललं रे, तुम्ही टाइमपास करता. घालत लार.
हे जे की काय आता उचलले.
<laughs> चला फोटोशूट बाहेर झालं तुमचा, चला लवकर.
हे थांब.
काय ठेवता आता?
ते ते शांती पाला.
चला चला.
ए ये उचला.
पाऊस आहे हो मामा, असते हो. सगळे साईडला फिरव. ते पोली पडली
तरी पिशवी टाक, पिशवी टाक. पोली पडली पोल.
बस.
गणपती बाप्पा
हो
अख्खा फिर
मामा शिकवले का नाही तुला?
अरे अख्खा फिर किरण.
तो बघ <laughs> फिरता फिरता एक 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 फल टाकत.
धडधाकट धडधाकट आपल्या.
चला. तो गाईस तरी इथं आता समोर एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे आहे ना सगळं गणपती असतात म्हणजे एकत्र होतात, नंतर मग विसर्जनाला जातात. आता गणपती मग तिथंच जाईल, नंतर सगळे एकदाच निघतील गणपती विसर्जनाला.
गणपती बाप्पा
मोरया.
<laughs> तर गाईज आम्हाला थोडासा लेट झाला आमच्या गणपतीला, आणि पाऊस पण आहे म्हणून हे गणपती चालले. इथं गणपती थांबतात पहिले, पाऊस आहे म्हणून चाललं. चला लवकर.
ते जाऊ दे गाडी.
गाईज तर बघा तुम्ही आस्ते आस्ते गणपती चालले पुरं.
पाणी गेलं तरी चालेल.
<laughs> पाणी मुश्किल आहे जायला आता. थोडासा लेट झाला, थोडासा लवकर आले असतो सगळं भेटलं.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची.
तर गाईस पावसाच्या मुलं थोडासा असं मागं पुढं मागं पुढं नेतात. मोरया.
थांब थांब,
चल जाऊ दे.
सरळ उभी राहा थोडं पुरं. वाकड काय करतोस तू फोन?
मामी तू या साईडशी.
चला चला चला.
इधर इधर रखे थे ये नीचे साइड, ये साइड हट जा.
तुझ्याकडे आहे का पायऱ्या?
तर गाईज म्हणजे अर्ध गणपती बुरवलं, अर्ध विसर्जन करून गेली घरी ना, अर्धी गेली पण बरं घरी विसर्जन करून. आम्ही थोडा लेट झालो.
पावसामुळे लवकर झाला ना, पाऊस पडला, मागं पुढे झालं ना.
मामा कुठे इकडं? मामा निघला. गाईस तर गणपती विसर्जन पुढे मागं झाला, म्हणजे अर्धे नेलं पावसाची मुलं, पाऊस पडत होता तर अर्धे नेलं पुढं, अर्ध मागं होतं, म्हणून आमचा पण थोडासा टाइम झाला, म्हणून अर्ध गणपती विसर्जन झालं, अर्ध गणपतींचा असा झाला, म्हणून टाइम झाला आम्हाला पण. चिक्कू ए चिक्कू चिक्कू ए, ये लवकर घेऊन
नुसता चिकू.
आणि पाणी काय त्यांची गोष्ट आहे त्यांची.
धाव ना पैसे पाणी आण लवकर उरव. हा
नवरा वरती बोलतो काय आणि तू आईच आणली नवले पोहोचले भय मधला पण थोडा.
पंगा वाचला.
नुसता लढतोय का? किती होतोय का?
काय नाही, चिकुनी चिकुनी भोंगा वाचला.
शांती घे, शांती शांती.
झोप.
बाप्पाला बघ, बाप्पा. जय जय करा, जय जय करा.
बाप्पा गेला आता. गप.
मार मार मार.
किरण, अरे ही उडवली का?
काय आता नाही.
ते हाताने उडवायची अशी कशी? मग आताची ठेवायची असत.
आणि पाणी टाकलास?
टाकला ग लागल.
घरावर टाकला?
मामी याला घे पहिले.
घरात घरा वाटलं पण.
मी असं टाकलं का?
काय जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.